श्री शिवाय नमस्तुभ्यम. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती मिळण्यास सहाय्य होईल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. आपण जी सिरीज चालू केली आहे की पत्रिकेतील कुठला ग्रह पीडित असेल तर त्यासाठी काय उपाय करावा, तर या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे शुक्र ग्रहाविषयी. जर शुक्र ग्रह पत्रिकेमध्ये पीडित असेल तर काय फळ मिळताना दिसून येते. शुक्र ग्रह जर पत्रिकेमध्ये पीडित असेल, पाप प्रभावात असेल तर माणसाला कुठले प्राप्त कुठल्या गोष्टी प्राप्त होताना अडचणी होतात, तर वैवाहिक सुखाची कमतरता निर्माण होते. जर पुरुषाची पत्रिका असेल जातकाची तर त्याला पत्नी सुख मिळत नाही. तसेच शुक्र ग्रह जर पीडित असेल तर कामवासना ही अतिशय कमी असते आणि शुक्र जर ग्रह पत्रिकेमध्ये पिढीमध्ये पीडित असेल तर व्यक्तीच्या शरीरामध्ये लैंगिक इच्छा निर्माण होण्याची क्षमता सुद्धा कमी असते, कारण शुक्र या सगळ्या गोष्टींचा कारक आहे. तसेच व्यक्तीचा चेहरा निस्तेज असतो, कारण तो सौंदर्याचा कारक आहे, त्यामुळे निस्तेज चेहरा झालेला दिसतो. तसेच शुक्र ग्रह हा उत्साहाचा ही कारक आहे, एक आनंदाचा कारक आहे. उत्साह म्हणण्यापेक्षा तो एक आनंदाचा कारक ग्रह आहे. तर व्यक्ती ही उदासीन जास्त दिसते. तर अशा प्रकारची फळं प्राप्त होताना दिसतात. तर त्याच शुक्राला अनुकूल करण्यासाठी शुक्राचा बीजमंत्र आहे द्राम द्रीम द्रौम सहा शुक्राय नमः. या मंत्राचा चतुर्गुणित जप केल्यास, म्हणजेच सोळा हजार गुणिले चार चौसष्ट हजार इतका जप जर केला तर शुक्रग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येईल. जपामध्ये सातत्य हवे आणि संकल्पपूर्वक ससंकल्प शुक्राचा जप केल्याने शुक्रग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येईल. दुसरे असे की शुक्रग्रह हा स्त्रीकारक ग्रह आहे. जर शुक्रवारी शुक्राच्या होऱ्यामध्ये स्त्रियांना अलंकार, वस्त्र, उंची वस्त्र, अलंकार आणि तांदूळ या गोष्टींचे जर दान दिले आणि स्त्रियांची ओटी भरली तर आपल्याला दिसून येईल की शुक्र ग्रह हा पत्रिकेमध्ये अनुकूल होत आहे, कारण शुक्र स्त्रीकारक ग्रह आहे. तसेच तो धनाचा कारक आहे. तो जर पत्रिकेमध्ये पीडित असेल तर धनागमनाचेही मार्ग रोखले जातात, धन मिळत नाही. म्हणून शुक्राला जितके तुम्ही स्ट्रॉंग कराल तितके धनागमनाचे मार्ग खुले होतील. दुसरा शुक्राला लवकरात लवकर प्रसन्न करून घेण्याचा अजून एक मार्ग आहे की शुक्र हा लक्ष्मी कारक आहे, म्हणजेच लक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी अष्टक म्हणणे, शुक्राचा संकल्प करून देवीचे अर्गला स्तोत्र म्हणणे अथवा सप्तशतीमधील याश्री स्वयं सुकृतनाम भवनेश्व लक्ष्मी पापात्मनाम कृतदयाम हृदयेषु बुद्धिः श्रद्धा सताम कुलजन प्रभवस्य लज्जा ताम त्वाम नतास्म परिपालय देवी विश्वम या मंत्राचा जप करणे अथवा या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप जर चौसष्ट हजार अथवा सव्वा लाख या संख्येत केल्यास शुक्र ग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येईल आणि त्यामुळे विवाह सुख, स्त्री सुख, लैंगिक सुख, सर्व प्रकारची लक्झरियस लाईफ आणि सर्व प्रकारचे ऐश्वर, सुखसमाधान शुक्र ग्रहामुळे प्राप्त होताना दिसून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.